बुडणारं गायचं वासरू चिमुकल्यामुळे वाचलं. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. नदीच्या पाण्यात गाईचं वासरू वाहून जात होतं. नेमकं हेच एका लहान मुलाने पाहिलं आणि त्याला राहावानासं झालं. त्याने त्याच्या जीवाची पर्वा न करता डायरेक्ट त्या नदीत उडी मारली आणि त्या वासराला वाचवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे एक गाईचं वासरू हे नदीमध्ये वाहत आहे. नदी दुथडी भरून वाहत आहे. त्या नदीच्या पाण्यामध्ये एक वासरू पायऱ्या येण्याचा प्रयत्न करत आहे. तेवढ्यात एक लहान मुलगा येतो आणि डायरेक्ट त्याच्या जीवाची पर्वा न करता डायरेक्ट त्या नदीत उडी मारतो आणि त्या वासराला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तो त्याच्या प्रयत्नामध्ये यशस्वी होतो आणि त्या वासराला पायऱ्यावरून वर काढण्याचा प्रयत्न करतो. पण त्याला एकल्याने होत नसल्यामुळे त्याचेच एक शेजारी बघणारा व्यक्ती त्याच्याकडे येतो आणि त्या वासराला वाचवण्यास मदत करतो व नंतर ते वासरू नदीतून सुखरूप बाहेर येते. आणि जेव्हा ते वासरू नदीतून सुखरूप बाहेर आल्यानंतर ठणठणीत असे चालू लागते. हे सर्व पाहणारा व्हिडिओ हा मन हे एकदम प्रसन्न करणारा आहे. कशा प्रकारे एका लहानग्याच्या युक्तीने वासरू वाचले आहे तुम्ही बघू शकता. एका वासराला या छोट्या मुलाने जीवदान दिलेलं आहे. हा व्हिडिओ पाहून प्रत्येक नेटकरी हैराण झाला आहे आणि त्या मुलाचे चाहूबाजूने कौतुक केले जात आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.